शुभ असा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. येत्या 25 ऑगस्ट वार शुक्रवार या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान शिवशंकराची उपासना व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना, इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. शिवशंकर यांचा आपल्या पाठीशी जर हात राहिला तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कठीण समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. श्रावण महिन्याचे सोमवारचे जसे महत्त्व आहे तसेच या पद्धतीने श्रावण शनिवारी तेवढेच महत्त्व दिले गेलेले आहेत. म्हणून आज श्रावणातील पहिलाच शनिवार आहे. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची आराधना उपासना केल्याने भक्तांच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. कारण हा श्रावण महिना संपूर्ण महादेवाला समर्पित केला जातो. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक दिवस आपल्या शास्त्रामध्ये एक एक दिवसाचं महत्त्व देवतांना समर्पित केले जाते. म्हणूनच शनिवार हा जो दिवस आहे हा दिवस भगवान शिवशंकराचे जे स्वरूप म्हटले गेलेले आहे, प्रतीक म्हटले गेलेले आहे ते म्हणजे मारुती. आणि त्यानंतर जे शनिदेव आहेत त्यांचे स्वरूप म्हटले गेलेले आहेत. श्रावण महिन्यात शनिदेवाची विधिवत पूजा करून आपल्या जीवनातील शनिदोष, वास्तुदोष, साडेसाती दूर करण्यासाठी हा उपवास केला जातो. हे व्रत किंवा काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने एखादी बाहेरची बाधा असेल ती दूर होत असते. तुमच्या घराला कोणाची नजर लागलेली असेल तर ती कमी होत असते. घरामध्ये भरपूर आजारपण असलेलं आजारपण हटत नसेल तर हे आजारपण नक्कीच हटेल. घरात व्यक्ती आल्यानंतर आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त वाद होणे, घरामध्ये नकारात्मकता येणे, त्याचबरोबर घरात अखंड लक्ष्मी नांदत नसेल तर हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातील जेवढाही आजारपण आहे ते निघून घराची मुलाची अगदी भरभरून प्रगती होईल. वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजर बांधा, पितृदोष हा सर्व नाहीसा होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवता आहे नमः किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, शनिवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून हनुमानजीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर रोज शनिवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे शनिदोष, वास्तुदोष हा कमी होत असतो आणि कालसर्पदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि आपल्याला दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे, तर पहा, हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा यायला सुरुवात होत असते आणि घरामध्ये बरकत यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. आपल्या जीवनामध्ये मुलाचे जर लग्न किंवा मुला तर आपल्या जीवनात कोणतीही समस्या असेल त्या कमी होत असतात. आपल्या घरामध्ये जर लहान मुले असेल किंवा मोठी मुले असेल, चिडचिडपणा करत असेल तर त्यांचा चिडचिडपणा कमी होईल. आणि एखाद्या मुलाचे लग्न जर लवकर जुळत नसेल तर लग्नकार्य लवकर जुळण्यास मदत होत असते. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद असेल ते सुद्धा कमी होत असतात. तुमची कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊन 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, हा उपाय तुम्हाला करण्यासाठी प्रत्येक श्रावण सोमवारी किंवा शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर एखाद्या शनिवारी तुम्हाला अडचण आलेली असेल किंवा सुतक पडलेलं असेल, एखादा शनिवार राहिलेला असेल तर पुढच्या शनिवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपल्या घरामध्ये मुलाचं लग्न योग्य वेळात ठरत नाही. मुलगी दिसायला सुंदर आहे पण चांगल्या ठिकाणी योग जुळून येत नाही आणि प्रत्येक कामामध्ये तुमच्या अडथळे निर्माण होत असेल. आपल्या जीवनातील काही शत्रू असतात, ते शत्रू आपलं कोणतंही काम पूर्ण होऊ देत नाही. प्रत्येक कामामध्ये अडथळे आणणे व कोणतंही काम होऊ देत नाही. आपल्या जीवनातील शत्रूचा त्रास कमी करण्यासाठी आणि शत्रूचा नाश करण्यासाठी आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर जीवनातील साडेसाती शनिदोष कमी करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय घरातील ज्येष्ठ व्यक्तीने केल्याने, पुरुष मंडळीने केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर हा उपाय कसा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर हा उपाय घरातील स्त्रियांनी मुलांकडून करून घ्यायचा आहे किंवा घरातील पुरुष मंडळी आहे त्यांच्याकडून करून घेतला तरीही चालेल. कारण स्त्रियांनी कधीही शनी मंदिरात व मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊ नये आणि तुमच्या सर्व समस्येचं निवारण करण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल याचं निवारण व्हावं त्यासाठी मंदिरामध्ये पुरुष मंडळीनेच ही पूजा करायची आहे. चुकूनही स्त्रियांनी करू नये. स्त्रियांनी दुरून दर्शन घेतले तरीही चालेल. त्यानंतर घरामध्ये जो पैसा आहे हा स्थिर राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप श्रेष्ठ मानला जातो. आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण त्या मेहनतीचं आणि त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही. हा उपाय केल्याने शनिदेवाला आणि मारुतीला हा उपाय आणि ही सेवा जर तुम्ही या दिवशी केली तर नक्कीच तुमच्या जीवनातील साडेसाती दूर होत असते. तर पहा, हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे ते बघूयात. तर पहा, शनिवारी आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यांना रुईचं पान अत्यंत प्रिय आहे.
जोपर्यंत शनिदेवाला किंवा मारुती रायाला रुईच्या पानाचा हार चढवला जात नाही, अर्पण केले जात नाही, तोपर्यंत ही पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून उद्या शनिवार असल्याने तुम्हाला 11 रुईचे पानं इथे घ्यायचे आहे. त्यानंतर चंदन किंवा केशर आपल्याला शुद्ध जलमध्ये भिजवायचं आहे. त्यानंतर या पानावर श्रीराम श्रीराम असा मंत्रजप आपल्याला लिहायचा आहे. आणि त्यानंतर ही जी माळा आहे ही माळ घेऊन आपल्याला शनिदेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शनी मंदिरात गेल्यानंतर तुम्ही एक दिवा आणलेला असेल तर मोहरीचं तेल घ्यायचं आहे, दिव्यामध्ये टाकायचं आहे. 11 उडदाचे दाणे टाकायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, प्रत्येक व्यक्ती जो आहे तो आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर करण्यासाठी शनिवार हा करत असतो, हा उपास करत असतो, ज्यामुळे कोणत्याही समस्या ह्या दूर होत असतात. म्हणून प्रत्येक शनिवारी एक नारळसुद्धा फोडत असतात. तर पहा, ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये भगवान मारुतीचा आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट येत नाही. म्हणून आपल्याला रुईच्या पानाचा जो हार आहे, माळ आहे, ती आपल्याला मारुतीला अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर या पान अर्पण करता वेळेस आपल्याला मारुतीचा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर या पानाचा हार जेव्हा अर्पण करता त्यावेळेस मारुतीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम श शनिश्चराय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर पहा, यामध्ये जे तीळ तुम्ही टाकत आहात तर तीळ टाकल्यामुळे नकारात्मकता कमी होते, शत्रू त्रास कमी होत असतो. आणि त्यानंतर आपल्याला इथे 11 उडदाचे दाणे जे आहेत किंवा काळे दाणे जे आहे किडलेले नसावे असे 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहे. त्याचबरोबर 11 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तर पहा, प्रत्येक शहरामध्ये गावामध्ये शनिदेवाचा आणि मारुती बाप्पाचे मंदिर असते. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम मंदिरामध्ये जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जे दिवा आहे आणलेला तो प्रज्वलित करायचा आहे. शनिदेवाची आणि मारुतीरायाची पूजा विधी करायची आहे. आणि आपल्याला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक उडीद घ्यायचा आहे, एक मिठाचा खडा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला उडीद व मीठ टाकता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श शनिश्चराय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला एक मिठाचा खडा आणि एक उडीद टाकता वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आपल्याला एक उडीद परत मिठाचा एक खडा घ्यायचा आहे आणि हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला शनिदेवाच्या समोर बसून जे आहे दिव्यामध्ये ह्या दोन वस्तू टाकायच्या आहेत. हा मंत्र तुम्हाला ज्या वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू 11 वेळा टाकत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. 11 उडीद, मिठाचे खडे 11 आणि शनिदेवाला आपल्याला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. शनिदेवाला काळे वस्त्र, काळे धान्य, त्याचबरोबर काळी कोणतीही वस्तू असेल ती अतिप्रिय आहे, म्हणून काळ्या वस्तू दान करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये तुमची भरपूर दिवसापासून काही इच्छा असेल, शत्रुत्रास असेल, नकारात्मकता असेल व आपली इच्छा जी आहे तर ती भगवान मारुती रायाजवळ व्यक्त करायची आहे की माझ्या जीवनामध्ये अडचणी, दुःख, संकट आहेत ते कमी होऊ द्या, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या, असं तुम्हाला बोलायचं आहे. तर त्यानंतर या दिवशी घरी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालेल, ज्यामुळे घरातील सर्व अडचणी दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.